काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, आमचे मोठे साधक दत्तोपंत काशीकर म्हणून आहेत. त्यांनाही वाटलं की तांब्यांनी लग्न केलं ते बरोबर केलं नाही. तेव्हा ते महाराजांना काय म्हणाले, महाराज, दुसरं लग्न करण्याची आपण त्यांना परवानगी कशी दिली? आमच्या मनातही डाचतच होतं. आमच्या सगळ्यांच्या बायका होत्या हं. काय मनुष्य स्वभाव आहे. आमचं सगळं इंटॅक्ट आणि त्यांचं चुकतं काय? आमचं सगळं नीट छान आणि त्यांचं चुकलं, त्यांचं चुकलं. तेव्हा काशीकर विचारतात, आपण कशी परवानगी दिली? महाराज यावर अप्रतिम बोलले. दत्तोपंत, तुम्हाला काय सांगू, मला रामदास तांबे काय म्हणाले, मला विवाहबद्ध व्हायचंय, मला दुसरा विवाह करायचा आहे. विवाहबद्ध व्हायचंय मग होऊ का नको असं मला त्यांनी विचारलं. नाही केला तर चालेल का असं नाही विचारलं. आणि महाराज पुढे काय म्हणाले, मी जिथे एक सोडून दोन लग्न केली तर जे मी आचरलंच नाही ते तू कर हे सांगायला मला तोंड होतं का? मला तसं सांगायला तोंड नव्हतं. मी कसं सांगायचं? आणि तुम्ही सगळे लोक न आचरता त्यांचं चुकलं त्यांचं चुकलं कसं म्हणता? मी काय केलं? मी जे आचरलं तेवढा त्यांना उपदेश केला. मी काय केलं? जेव्हा दुसरं लग्न केलं तेव्हा अशा मुलीशी केलं की जेणेकरून तिला धन्यता वाटावी. मी आचरलो ते त्यांना सांगितलं. असंच करायचं असतं. आपलं सगळं नीट ठेवून उपदेश हा खरा नव्हे. साधकाने तसं करू नये. आता हजेरी घेतल्याचा दुसरा प्रसंग आपल्यापुढे सांगायचा म्हणजे आमच्या बेलसरे वहिनींकडून थोडं काहीतरी चुकलं. तरुण वय होतं, नुकतंच लग्न झालं होतं, 2 वर्षे झाली असतील. तर ते चुकल्याबद्दल केशवरावजींनी त्यांना किती कडक शब्दात निर्भत्सना करावी किंवा हजेरी घ्यावी.
ती माऊली काहीही बोलली नाही बरं, निमूटपणे सगळं सहन केलं. पुढल्या रविवारी जेव्हा केशवराव आले आणि महाराजांना भेटले तेव्हा महाराज म्हणाले, केशवराव, माझ्या सहवासात राहून ज्याला गोड बोलता येत नाही त्यांनी काहीही मिळवलं नाही असं मी समजतो. त्या माऊलीला तुम्ही इतकं कसं बोललात? कसं बोलवलं तुमच्याकडून? तो भगवंताचा जीव होता ना? भगवंताच्या संकल्पानेच तो जीव या जगात आलेला आहे. एका विशिष्ट परिस्थितीत तुमचा नवरा बायकोचा संबंध आलेला असताना आणि आपण हे प्रतिपादन प्रवचनात करीत असताना इतक्या कडक शब्दात त्या माऊलीला कसे बोललात? ती महान पतिव्रता आहे, तेव्हा असं तुमच्या हातून पुन्हा कधीही व्हायला नको. तेव्हा याच्याकरता तुम्ही तिची माफी मागावी. हा महापुरुष पत्नीकडे जाऊन चक्क तिची माफी मागून आला आणि सांगितलं की हा प्रमाद माझ्याकडून होणार नाही, याबद्दल मी अत्यंत काळजी घेईन. आणि त्याप्रमाणे त्यांनी काळजी घेतली. पुन्हा तो प्रसंग उद्भवला नाही. साधक हो, परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे यांनी परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांच्या पत्नींनी पतिव्रता धर्म कसा आचरणात आणला याची गोड आठवण सांगितली. ती आठवण आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.